संघर्षोद्धा मनोजादा जरांगे पाटील यांचा आज पाचवा दिवस उपोषणाचा आहे कालपासून त्यांनी पाणीही सोडलेलं आहे सरकार मायबापाने आमच्या त्या मनोजदाच्या मागण्याचा एकदम आ, मान्यता द्यावी त्यांना आणि ते आंदोलन लवकरात लवकर सोडावं कालपासून त्यांनी पाणीही सोडलेलं आहे त्या ठिकाणी जे गैरसोय होत आहे आमचे जे साहित्य आहे अन्न पाण्याचे जे गाड्या जाणार आहेत त्या गाड्यांना त्यांनी अटकाव करू नये जास्तीत जास्त आझाद मैदानापर्यंत त्या पोच करण्याचा प्रयत्न करावा आणि जे वाहतूक कोंडी करण्यात येत आहे आमचा कुठलाही मराठा बांधव त्या ठिकाणी कोंडी करत नाही आम्ही शासनाने दिलेल्याच्या नियमानुसार आमच्या सर्व गाड्या चालत आहेत मनोज दादांचा आदेश आमच्यासाठी एकदम असं अंतिम आहे त्यामुळे आमचे जे काही मराठा बांधव आहेत त्यांनी सांगितलेल्या ठिकाणीच आमच्या गाड्या लागल्या जात आहेत पण सरकारने आता सरकारला आहे का या ठिकाणी काय करायचंय सरकार आमच्यामध्ये काही माणसं पाठवून काही ठिकाणी गाड्या आढळल्याचा प्रयत्न करत आहे आम्ही मनोजादांच्या आदेशानुसार नियमानुसार त्या ठिकाणी आंदोलन करतोय पण आमच्या आंदोलनाची दखल नाही घेतल्यास मनोजदाच्या तब्येतीला काय झाल्यास या ठिकाणी आम्ही धाराशिवकर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन करू आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की गमजे घातलेल्या सर्वांना उचलण्यात येईल महाराष्ट्रामध्ये जर भगवा गमजा घालायचा नाही तर काय घालायचं कुठला घालायचा मग नेमकं युपी बिहार सारखा काय नवीन प्रकार आणायचा का गमजे घालायला आढळून करणं म्हणजे ही आमची आहे आम्ही काय घालायचं काय नाही घालायचं हा आमचा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे त्याच्यावर सरकारने मध्ये काही बोलू नये आमचं आमचं जर बोनुदाचं आंदोलन लवकरात लवकर सुटलं नाही तर आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करू आम्ही शैक्षणिक बंद करणार आहोत आम्ही जिल्हा हाक देत आहोत आम्ही जर तिथल्या मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर आम्ही मुंबईमध्ये जाणारा जो दूध आहे भाजीपाला आहे ते सुद्धा आम्ही बंद करायचं आमच्या जर तिथे बांधवाची जर हेळसाळ झाली आमच्या जर आंदोलनामध्ये जर तिथे काय करायचा प्रयत्न केला तर आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा प्रयत्न करू जिल्हा बंद करणार नाही आम्ही प्रशासनाला प्रशासनाला आम्ही तसं दिलेलं आहे काही आम्हाला आम्ही आवाहन करतोय की सरकारने सर्व लोकांनी आमच्या या बंदमध्ये आम्ही पुकारू एक ठराविक तारीख येईल त्याच्यानंतर आम्ही ते डिक्लेअर करू कारण काय की आम्हाला लोकांची गैरसोय ही महत्वाची नाही पण त्या आंदोलनाकर त्याच्यानंतर आता जिल्ह्यामध्ये जे काही शासकीय राजकीय पक्षाचे जे कार्यक्रम आहेत तर या जिल्ह्यामध्ये जोपर्यंत मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही आम्ही आवर्जून सांगतो की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत या जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये एकाही राजकीय पक्षाचा कुठलाही कार्यक्रम मराठा समाज करू देणार नाही जर होत असेल तर तो उद सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे जे मराठा समाजाला बदनाम करण्याचं काम मुंबईमध्ये चालू आहे फडणवीस सरकारने आणि भाजपच्या काही चिल्ल्या पिल्ल्यांनी चालू केलेलं आहे मुंबई मधल्या कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी आम्हाला असं निदर्शनास आलंय की भाजपचे काही कार्यकर्ते गमजा घालून उत्मत करत आहेत आणि काही ठिकाणी तर असं जाणवलंय की पोलीसच सिव्हिल ड्रेसवरती भगवा गमजा आणि भगवी टोपी घालून समाज बांधवांची दिशाभूल करत आहे मी यांनाच नेमकं करायचंय काय की समा मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये मिक्स होऊन आंदोलन उग्र करायचंय की काय आणि जर तसं झालं तर हे फडणवीस सरकारला